अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेत विक्रम केलाय. तर शरद पवार यांच्यापासून विभक्त झाल्यानंतर होणारी पहिलीच विधानसभा निवडणूक अजित पवार यांच्यासाठी आव्हानात्मक आणि अस्तित्वाची लढाई होती. मात्र यात अजितदादांनी बाजी मारत राज्याच्या राजकारणामध्ये आपलं वेगळं स्थान निर्माण केलंय. सविस्तर पाहूयात. अजितदादा सहाव्यांदा राज्याचे उपमुख्यमंत्री. सहाव्यांदा उपमुख्यमंत्री होणारे अजितदादा एकमेव. रोखठोक, वक्तशीर, संवेदनशील अजितदादा. अजित पवार यांनी सहाव्यांदा राज्याच्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेऊन नवा विक्रम रचलाय. पंधराव्या विधानसभेचा शपथविधी आझाद मैदानावर पार पडला. यात राज्यपालांनी अजित पवार यांना उपमुख्यमंत्री पदाची आणि गोपनीयतेची शपथ दिली. राज्याच्या राजकारणात एक उत्तम प्रशासक म्हणून अजितदादांना ओळखलं जातं. रोखठोक, वक्तशीर, संवेदनशील, कर्तव्यदक्ष आणि धक्कातंत्र हे अजित पवारांचे राजकीय पैलू आहेत. दोन हजार चोवीसच्या विधानसभेत राष्ट्रवादी पक्षाचे एक्केचाळीस आमदार निवडून आणत अजित पवार पुन्हा किंगमेकर बनले. पवार कुटुंबाच्या होम ग्राउंडवरून अर्थातच बारामतीमधून एकोणीसशे एक्क्याण्णव साली अजित पवार थेट लोकसभेत निवडून गेले. अगदी तीन चार महिनेच दिल्लीमध्ये राहून परतलेले अजित पवार त्याच वर्षी म्हणजे एकोणीसशे एक्क्याण्णव सालीच बारामती मतदारसंघातून महाराष्ट्राच्या विधानसभेच्या पायऱ्या चढले. एकोणीसशे एक्क्याण्णव ते आज तगायत म्हणजे गेली बत्तीस वर्षांपेक्षा अधिक काळ अजित पवार बारामतीमधून आमदार आहेत. आपले काका शरद पवार यांच्या प्रभावाखाली काम केलेले अजित पवार यांनी आता वेगळी वाट निवडली आहे. काकांची साथ सोडल्यानंतर राष्ट्रवादी पक्षाचं नाव आणि घड्याळ चिन्ह हे अजित पवार यांच्याकडे आहे. आज अजित पवारांनी राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेत सहाव्यांदा उपमुख्यमंत्री होण्याचा नवा विक्रम केला आहे. काकांमुळे पुतण्या हे समीकरण खोडत अजित पवारांनी राज्याच्या राजकारणात आपलं एक वेगळं स्थान आता निर्माण केलं आहे. राज्याच्या राजकारणात अजितदादांचं एक वेगळं वलय आहे. राज्यात अजितदादांचा एक वेगळा चाहता वर्ग आहे. दीर्घकाळ सत्तेत आणि राजकारणामध्ये महत्त्वाच्या पदावर असलेल्या अजितदादांनी कधीच बारामतीकडे दुर्लक्ष होऊ दिलं नाही आणि याचाच फायदा त्यांना यंदाच्या विधानसभा निवडणुकीत कसा झाला हे अवघ्या महाराष्ट्राने पाहिलं. आता Devendra Fadnavis आंच्या मंत्रिमंडळामध्ये उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा वेगळी छाप उमटवतील यात शंका नाही. Bureau report, Lokshahi Marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.